नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी अस्मिता स्वरंग नॉलेज हब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे नवीन विषयावर एक नवीन व्हिडिओ. आज बघणार आहोत आपण जगात सर्वात प्रथम कोण आणि यावर सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये हे प्रश्न विचारले जातात, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्णपणे बघायचा आहे, जेणेकरून यावर कधीही तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेला तर त्याचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. चला तर मग आता वेळ न वाया घालवता आपण प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न पहिला, जगातील पहिल्या महिला राष्ट्रपती कोण होत्या? त्याचं उत्तर आहे मारिया इसाबेल पेरॉन या अर्जेंटिनाच्या आहेत आणि यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे शहात्तर या काळात अर्जेंटिनाचे राष्ट्रपती म्हणून काम केले होते. प्रश्न दुसरा आहे, जगातील पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या? त्याचं उत्तर आहे सिरिमाओ बंदरनायके आणि त्या श्रीलंकाच्या होत्या. त्यांनी एकोणीसशे साठ मध्ये श्रीलंकाचे पंतप्रधान म्हणून पद सांभाळले होते आणि त्यांना श्रीरिमा रतवट्टे डायस बंदरनायके असेही म्हणतात. प्रश्न तिसरा आहे, उत्तर ध्रुवावर पोहोचणारे जगातील पहिले व्यक्ती कोण होते? त्याचं उत्तर आहे रॉबर्ट पेरी आणि हे युएसएचे आहेत. प्रश्न चौथा आहे, अंटार्क्टिका गाठणारी पहिली महिला कोण होती? त्याचं उत्तर आहे कॅरोलिन मिकेलसेन. यांनी एकोणीसशे पस्तीस मध्ये अंटार्क्टिकाच्या एका बेटावर पाऊल ठेवणारी पहिली महिला बनली. प्रश्न पाचवा आहे, दक्षिण ध्रुवावर पोहोचणारी पहिली व्यक्ती कोण होती? त्याचं उत्तर आहे रोआल्ड अमुंडसेन. हे नॉर्वेचे आहेत आणि यांनी चौदा डिसेंबर एकोणीसशे अकरा रोजी दक्षिण ध्रुवावर पोहोचण्याची मोहीम यशस्वीपणे केली. प्रश्न सहावा आहे, माउंट एव्हरेस्ट चढणारे जगातील पहिले व्यक्ती कोण होते? त्याचं उत्तर आहे तेन्झिंग नोर्गे आणि एडमंड हिलरी. प्रश्न सातवा आहे, माउंट एव्हरेस्ट चढणारी जगातील पहिली महिला कोण होती? त्याचं उत्तर आहे जुन्को ताबेई आणि ह्या जपानच्या आहेत. ह्या एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली महिला ठरली. प्रश्न दहावा आहे, जगभर प्रवास करणारी व्यक्ती कोण होती? त्याचं उत्तर आहे फर्डिनांड मॅगेलन आणि याबद्दल आपण थोडीशी अधिक माहिती बघूया. तर फर्डिनांड मॅगेलन हे पोर्तुगीज खलाशी होते आणि त्यांनी पंधराशे एकोणीस मध्ये स्पेनहून जगाला पश्चिमेकडून फिरण्यासाठी त्यांनी हा प्रवास सुरू केला होता आणि या प्रवासादरम्यान त्यांचा मृत्यू सुद्धा झाला होता. तर ही अधिक माहिती तुम्ही लक्षात ठेवा.
प्रश्न अकरावा आहे, नोबेल पारितोषिक मिळवणाऱ्या पहिल्या महिला कोण होत्या? त्याचं उत्तर आहे मेरी स्कोडोस्का क्युरी आणि यांनी एकोणीसशे तीन मध्ये भौतिकशास्त्रामध्ये आणि एकोणीसशे अकरा मध्ये रसायनशास्त्रात नोबेल पारितोषिक मिळवलं होते. प्रश्न बारावा, पृथ्वीचा नकाशा बनवणारी पहिली व्यक्ती कोण होती? त्याचं उत्तर आहे अॅनेक्झिमेंडर आणि हे ग्रीकचे होते. त्यांनी पहिला नकाशा जो बनवला होता त्याचा फोटो बी इथे इमेजमध्ये दिलेला आहे, तर ते तुम्ही बघून घ्या कशा प्रकारे त्यांनी पहिला नकाशा बनवला होता. तर ह्या नकाशामध्ये तुम्हाला दिसत असेल चारी बाजूनी समुद्र आहे, ओशन्स आहेत आणि इकडे युरोप आहे, आशिया आहे आणि लिबिया. अशा प्रकारे त्यांनी हा पहिला वर्ल्ड मॅप बनवला होता. तर व्यवस्थित बघून घ्या. चला आता बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न तेरावा आहे, जगातील पहिले विद्यापीठ कोणते आहे? त्याचं उत्तर आहे तक्षशिला विद्यापीठ आणि हे आपल्या भारतातील आहे आणि ह्याचा फोटो मी तुम्हाला इकडे दिलेला आहे, तर बघून घ्या ते जगातील पहिले विद्यापीठ आहे आणि तक्षशिला विद्यापीठ. चला बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न चौदावा आहे, मुस्लिम देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या? त्याचं उत्तर आहे बेनझीर भुट्टो आणि ह्या पाकिस्तानच्या आहेत. त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद आणि पुन्हा एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव या काळात पाकिस्तानच्या अकराव्या पंतप्रधान म्हणून काम केले होते आणि त्या मुस्लिम देशात लोकशाही सरकारच्या प्रमुखपदी निवडून आलेल्या त्या पहिल्या महिला होत्या. प्रश्न पंधरावा आहे, युनोच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण होत्या? त्याचं उत्तर आहे विजयलक्ष्मी पंडित. या एकोणीसशे त्रेपन्न मध्ये संयुक्त राष्ट्र सामान्य सभेच्या अडुसष्टाव्या सत्राच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली होती. प्रश्न सतरावा आहे, इंग्लंडच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या? त्याचं उत्तर आहे मार्गरेट थॅचर आणि या इसवी सन एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी ब्रिटनच्या हुजूर पक्षाने संसदीय नेतेपदी त्यांची निवड केली होती. प्रश्न अठरावा आहे, इंग्लंडचे पहिले पंतप्रधान कोण होते? याचं उत्तर आहे रॉबर्ट वॉलपोल. सतराशे एकवीस ते सतराशे बेचाळीस पर्यंत या पदावर त्यांनी काम केले होते. प्रश्न एकोणीसावा, संविधान बनवणारा पहिला देश कोणता आहे? त्याचं उत्तर आहे अमेरिका देश.
प्रश्न विसावा आहे, अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष कोण होते? त्याचं उत्तर आहे जॉर्ज वॉशिंग्टन आणि यांचा कार्यकाल होता तीस एप्रिल सतराशे एकोणनव्वद ते चार मार्च सतराशे सत्त्याण्णव. प्रश्न एकविसावा, अमेरिकेचे पहिले उपाध्यक्ष कोण होते? त्याचं उत्तर आहे जॉन ॲडम्स. हे सतराशे एकोणनव्वद ते सतराशे सत्त्याण्णव दरम्यान अमेरिकेचे पहिले उपाध्यक्ष होते आणि सतराशे सत्त्याण्णव ते अठराशे एक या दरम्यान ते दुसरे राष्ट्राध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेले आहे. प्रश्न बावीसावा, राष्ट्रगीत सुरू करणारा पहिला देश कोणता आहे? त्याचं उत्तर आहे जपान. प्रश्न तेविसावा, कागदी चलन जारी करणारा देश कोणता आहे? त्याचं उत्तर आहे चीन. प्रश्न चोवीसावा, राष्ट्रध्वज स्वीकारणारा पहिला देश कोणता आहे? त्याचं उत्तर आहे डेन्मार्क. प्रश्न पंचवीसावा, पहिल्यांदा नागरी सेवा परीक्षा कोणत्या देशाने सुरू केली? त्याचं उत्तर आहे चीन या देशाने. प्रश्न सव्वीसावा, युद्ध रणगाड्यांचे उत्पादन करणारा पहिला देश कोणता आहे? त्याचं उत्तर आहे ब्रिटन. प्रश्न सत्ताविसावा, बँक नोट जारी करणारा पहिला देश कोणता आहे? त्याचं उत्तर आहे स्वीडन. प्रश्न अठ्ठावीसावा, भूमिगत मेट्रो रेल्वे चालू करणारा मूळ देश कोणता आहे? त्याचं उत्तर आहे ब्रिटन. प्रश्न एकोणतीसावा, पुस्तक मुद्रण करणारा देश कोणता आहे? त्याचं उत्तर आहे चीन. प्रश्न तिसावा, कोणत्या देशाने शिक्षण अनिवार्य केले? त्याचं उत्तर आहे प्रशिया देश. प्रश्न एकतीसावा, ब्रिटनची पहिली राणी कोण होती? त्याचं उत्तर आहे ॲन. यांनी सोळाशे पासष्ट ते सतराशे चौदा दरम्यान त्यांनी ब्रिटनवर राज्य केलेले आहे. प्रश्न बत्तीसावा, चंद्रावर मानव पाठवणारा पहिला देश कोणता होता? त्याचं उत्तर आहे अमेरिका.
प्रश्न तेहतीसावा, युनोचे पहिले सरचिटणीस कोण होते? त्याचं उत्तर आहे ट्रायग्वे ली हे आणि हे नॉर्वेचे आहेत. त्यांनी एकोणीसशे सेहेचाळीस ते एकोणीसशे त्रेपन्न पर्यंत सात वर्ष हे पद त्यांनी भूषविलं आहे. प्रश्न चौतीसावा, जगातील सर्वात जुनी राजशाही कोणत्या देशाची आहे? त्याचं उत्तर आहे जपान. तर मग विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येत राहील आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा जेणेकरून तुम्हाला जर ह्याची पीडीएफ हवी असेल तर तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर त्याची मिळून जाईल. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी धन्यवाद.